भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आपल्या KOKANKAR SIDDHESH VLOGS या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं प्रथम स्वागत करतो. तर आज आहे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आपला व्हिडिओ बऱ्याच दिवसांनी येतोय, काही कामानिमित्त कामानिमित्तानं व्हिडिओ बनवायला जमत नव्हते. तर आज पुरत पूर्ण भारत देशामध्ये सव्वीस जानेवारी अगदी उत्साहात आणि जोरदार चालू आहे. आणि आज आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद मराठी शाळा, ग्रामपंचायत आणि धामणसे हायस्कूलमध्ये सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन सोहळा साजरा होतो आहे. तर आज त्या सोहळ्याला आपण जातो आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला आमच्या गावामध्ये कशा प्रकारे सव्वीस जानेवारी साजरे होणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा. आणि संध्याकाळी जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, लहान मुलांचे रेकॉर्ड डान्स असतात, तेही थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. कारण यूट्यूबवरची गाणी असल्या कारणाने कॉपीराईट मारतो, त्यामुळे बघूया काय जमलं तर तुम्हाला ते सुद्धा दाखवेन. तर चला थेट जाऊया आपण आपल्या मराठी शाळेमध्ये.
हात नीचे. राष्ट्रीय तिरंगे शुरू कर.
द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती आकाशी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या दिवसानीला जबाब देती तिला. सह्याद्रीचा शिव गरजतो शंभू राजा, दरी दरीतून नाद फुटला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी कोलाची मनगटे ठेवली खेळ दिवकेची दारिद्र्याच्या उन्हात दिसला, निळा घामाने दिसला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे शब्द महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो. दिशा दिशा दिशातून घुमतो वारा, गाई एकच गाणे. दिशा दिशातून घुमतो वारा, गाई एकच गाणे. मना मनातून उछळून येती भारत भूचे तराणे. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. चंद्रावरती झेप घेऊनी हवेत केले अंबर. आकाशाच्या पटलावरती भारत एकच नंबर. चंद्रावरती झेप घेऊनी हवेत केले अंबर. आकाशाच्या पटलावरती भारत एकच नंबर. जगात आमुचा गाजावाजा मिरवू अभिमानाने. जगात आमुचा गाजावाजा मिरवू अभिमानाने. मना मनातून उसळून येती भारत भूचे तराने. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. हिमालयाच्या शिखरावरती रंग तिरंग्याचे, सागरातही मिठीत घेई चक्र अशोकाचे. हिमालयाच्या शिखरावरती रंग तिरंग्याचे, सागरातही मिठीत घेई चक्र अशोकाचे. मानवतेचा धर्म आपुला जपतो प्राणपणाने. मानवतेचा धर्म आपुला जपतो प्राणपणाने. मना मनातून उसळून येती भारत भूचे तराने. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति दर्शाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. नारा नहीं थकी जाए पाए, जाए शान भरे जाए, विश्व शांति करके दिखलाए, सब ओर है पूर्णमाला, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. ध्वजाशी
मी राष्ट्रध्वजाशी
आणि तो ज्याचे प्रतीक आहे
आणि तो त्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम समाजसत्तावादी धर्मनिरपेक्ष
त्या सार्वभौम समाजसत्तावादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताकाशी
लोकशाही प्रजासत्ताकाशी
एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
जय हिंद.
जय हिंद.
स्क्वॉड विश्राम एक स्क्वॉड सावधान एक स्क्वॉड माझं चल.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
वंदे वंदे वंदे. जय जवान, जय जवान, जय जवान.
प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान. स्वर्ग से सुंदर देश हमारा भारत जिसका नाम. धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान. हम भारत के रहने वाले, भेद भाव ना जाने. जाति धर्म को छोड़ के सारे आगे बढ़ना जाने. हर कष्टों को दूर करे हम, हो मुश्किल आसान. धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान. स्वर्ग से सुंदर देश हमारा भारत जिसका नाम. धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान. हो हम सबके सदकर्मों से रोशन इसका नाम. शक्ति मिले हम सबको यहाँ पर, दे दो यह वरदान. गुलशन बन जाए जग सारा, कर दो यह एहसान. धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान. स्वर्ग से सुंदर देश हमारा भारत जिसका नाम. धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान. है जो हिंद के नारों से हो धरती गुंजित आज. उसके नूर को देखे हम सब शीश झुकाए आज. हिंद का झेंडा ऊंचा उठाकर मिलकर गाएगा. धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान.
स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम. धरती अंबर पर्वत नदियाँ, है जो इसकी शान, है जो इसकी शान, है जो इसकी शान.